नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण सिंपल बाहीवरनं पफ बाही कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर चला पाहूया. ही पेपर पेपरवरती मी सिंपल बाही कटिंग करते. तर बाहीची उंची आहे आठ इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतली. तर पहा, तीन इंचावरती मी कॅप हाईट टाकली आहे. चौतीस छातीचा ब्लाऊज असल्यामुळे चौतीस छातीचा ब्लाऊज आहे, तर मी साडेआठ इंचावरती मार्क करून घेतला आणि त्याचा पहा सेंटर काढून घेतला. तर सेंटरवरती एक सरळ रेष देऊन त्याच्यावरती एक इंचावरती आणि पाऊण इंचावरती असे दोन मार्क करून तिथून आकार देऊन घेतला. अशा प्रकारे बाहीचा आकार दिला, पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही आकार देऊन घेतले. त्याच्यानंतर खाली दंडघेराच्या निम्मे अधिक दीड इंच शिलाई मार्जिन असं मार्किंग करून जोडून घेतलेले. तर पहा, अशा प्रकारे ही आपली बाही काढून झालेली आहे. तर आता आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे. आधी पाठीमागचा मुंडा आणि नंतर बाही ओपन करून पुढचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही पेपरवरती आपली सिंपल बाही कटिंग झालेली आहे. तर मी ही अस्तरवरती आता कट करून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे अस्तर फोल्ड करून घेतलेला आहे. चार फोल्ड अस्तर आहे. तर बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे. चारही पीस एकसारखे एकावरती एक ठेवून अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. तर ही जी आपण पेपरवरती बाही कट केली ती मी अस्तरवरती आहे तशी ठेवून घेणार आहे आणि ती मार्क करून घ्यायची. पहा, अशा प्रकारे जशी आहे तशी मार्क करून घेतली. फक्त पुढचा मुंडा मार्क केले नाही आहे, पाठीमागचा मुंडा मार्क करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला पफसाठी मार्किंग करायचे. तर या बाहीला त्यांना फक्त छोटासाच पफ हवा होता, खूप मोठा पफ नको होता. मी पफसाठी दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे उंचीसाठी. रुंदीला पण दोन इंचच मार्क करून घेतलेले आहे, म्हणजे दोन बाय दोनचा बॉक्स तयार करून घेतला आहे मी. आणि यामधून आता आपल्याला सर राऊंड आकार देऊन घे. हा जो आकार दिला आहे तो खा आपल्या बाहीची उंची जी आहे त्याला जॉईंट करून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घेणार आहे. तर बाहीला थोडंसं क कापड कमी पडवत होतं, तर तिथं जॉईंट पण देऊन घेणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. आता हेच बाहीचं कटिंग आपल्याला ब्लाऊज पीसवरती टाकून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीसचं पण जशा अस्तरचे आपण चार फोल्ड केले तसे ब्लाऊज पीसचे पण करून आहे असे अस्तर ठेवून थोडंसं एक्स्ट्रा कापड ठेवायचं आणि मार्क करून घ्यायचं. त्याच्यानंतर पहा, आता ब्ला आपण शिवून घेणार आहे बाही. तर हे पहा, असं अस्तर पलटी केलेलं आहे मी दोन्ही साईडला, जेणेकरून दोन्ही साईडच्या भागाचा पुढचा किंवा मागचा मुंडा एकाच साईडला होऊ नये म्हणून अशा प्रकारे पलटी करून घेतला आहे. तर आता आपण इथे आधी दंडघेराच्या साईडची अस्तर जोडून घेऊया. खालच्या साईडला टीप मारून दाबटीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर पूर्ण अस्तर आपल्याला बाहीचं जोडून घ्यायचं आहे. ते जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचं कापड कट करून घ्यायचं.
तर जो बाही होती त्याचा सेंटर आपण काढलेला होता तो पण कट करून घेऊया थोडासा. आणि त्याच्यानंतर आता आपण ही शिवून घ्यायची आहे फुग्याची बाही. जिथे दोन इंच आपण एक मार्क केलं होतं तिथे दोन्ही साईडला थोडंसं कट करून किंवा नॉच देऊन आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. मी मार्क करून घेतले दोन्ही साईडला. आपल्याला त्या नॉचपासून जिथे कट दिलं होतं आपण तिथून आपल्याला छोटे छोटे अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. सेंटरपर्यंतच या चुन्या आपल्याला एका साईडने टाकायच्या, दुसऱ्या बाजूनेही आपल्याला अशा छोट्या छोट्या चुन्या सेंटरपर्यंत टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे ही आपली एकदम छोटासा पफ आहे, अशी स्लीव्ज तयार झाली. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.